तुम्ही या भूमीतले आहात. काय ती पवित्र भूमी, काय ती लोक, मोठे नेते, त्या मोठ्या नेत्यांच्या पवित्र भूमीमध्ये तुम्ही सर्वजण आलात, एक अभिमान वाटायचा. पण हे बेंटेक्सचं सोनं खालच्या लेवलला जाऊन बोलतात. अतिशय गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये कुणी आणलं असेल तर एक तर पहिलं नाव कोणाचं घेतलं जाईल तर देवेंद्र फडणवीस साहेबांचंच त्या ठिकाणी आपण नाव घेऊ शकतो. आणि यांनी काय केलंय, त्या अवतीभोवती यांनी बहुजन समाजाचे काही नेते ठेवले. स्वतः स्वच्छ राहायचं आणि म्हणायचं सुसंस्कृत आम्ही आहोत, आम्ही संस्कृती जपतो. अरे पण तुमच्या आसपास जे नेते तुम्ही ठेवलेत त्यांना जे तुम्ही खालच्या लेवलला जाऊन बोलायला लावता त्यातून तुम्ही काय संदेश देता की हे बहुजन समाजाचे नेते आसपास तुमच्या बरोबर आहेत, त्यांचा फक्त उपयोग काय केला जाईल तर पवार परिवाराच्या विरोधात बोलण्यासाठी, पाटील परिवाराच्या विरोधात बोलण्यासाठी, मोठ्या मोठ्या नेत्यांच्या विरोधात बोलण्यासाठी हे तुम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करता. मला एक कळत नाही, क्यू येते या छोट्या नेत्यांची, कळत नाही का तुम्हाला काय तुम्ही करताय? तुम्ही तुमचा वापर करून घेताय सरी चुबा, तुम्हाला तिथं कळत नाही. त्यांना लोकांचं काय घेणं देणं पडलं नाही. या सर्व छोट्या नेत्यांना काय करायचं तर त्यांच्या मोठ्या नेत्याचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना फक्त खुश ठेवायचे, बाकी यांना काही करायचं नाही.